अ, सन्माननीय सदस्य आमशा पाडवी साहेब यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय अ, तारांकित प्रश्नामध्ये चर्चेला आणलेला आहे. माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे की बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये हा नुसत्या एकट्या अनुसूचित जमातीवरती अन्याय करणारा विषय नाही. अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती आणि ओबीसी भटके विमुक्त या प्रवर्गातून येणारी मुलं आहेत जे अनारक्षित जागेवरती मेरिटवरती भरती होतात, परंतु रोस्टर तपासणीमध्ये त्यांचे बिंदू अनारक्षित जागेवरती आमच्या आरक्षित जागेतली मुले आलेली असताना सुद्धा जेव्हा रोस्टर केला जातो तेव्हा त्यांना आरक्षित जागेवरती दाखवलं जातं. हा सगळ्यात मोठा रोस्टर घोटाळा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. माझी माननीय सभापती महोदयांच्याकडे विनंती आहे की आपण याच्यावरती एक बैठक आपण लावणार का, की ज्या बैठकीमध्ये सगळे मंत्री बोलवून आम्हाला तिथं बोलावा, आम्ही तिथं रोस्टर घोटाळा कसा झालाय हे सिद्ध करतो आणि मग त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेईल का, आपण बैठक लावाल का, एवढीच माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय वंजारी साहेबांच्या प्रश्नाला मी उत्तर दिलं. सन्माननीय पडळकर साहेबांनी देखील तोच प्रश्न उपस्थित केला. या अनुषंगानं जी व्यपगत होणारी पदं आहेत आणि त्या खुल्या प्रवर्गातनं आलेल्या विद्या पात्र व्यक्तींना आरक्षणाच्या यादीमध्ये घेतलं जातं, अशा पद्धतीचा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे हा सामान्य प्रशासन विभागाशी निगडीत विषय आहे. इतर सगळ्या मंत्र्यांना बोलवण्यापेक्षा मी स्वतः या विभागाचा आता प्रभारी मंत्री अधिवेशन काळापुरता आहे. मी आश्वासन देतो, अधिवेशन कालावधी संपल्या संपल्या तातडीने या बाबतीत माझ्या दालनात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक लावू, दोन्ही सन्माननीय आमदार महोदयांना त्या बैठकीला बोलवू आणि निश्चितपणे या बैठकीमध्ये चर्चा करून योग्य निर्णय घेऊ.